पुण्याचं फळ नक्कीच मिळतं. एक शेठ बसमधून उतरले. त्यांच्याजवळ भरपूर सामान होतं. त्यामुळे ते आजूबाजूला पाहू लागले. तेव्हा त्यांना एक मजदूर दिसला. आवाज देऊन त्याला त्यांनी बोलावलं आणि म्हणाले, अमुक ठिकाणी सामान घेऊन जाण्यासाठी किती पैसे घेणार? तेव्हा मजदूर म्हणाला, तुमची मर्जी, जेवढे द्यायचे असेल तेवढे द्या. पण माझी एक अट आहे की जेव्हा मी सामान घेऊन चालू लागेल तेव्हा तुम्ही माझं बोलणं ऐका, नाहीतर तुम्ही तरी काहीतरी बोला. मजदुराचं बोलणं ऐकून शेठने त्याला ओरडून घालवलं आणि दुसरा एखादा मजदूर शोधू लागला. पण आज तसंच झालं. शेठला दुसरा मजदूर मिळालाच नाही. मग शेठने त्याच मजदुराला आवाज दिला. मजदूर पळत आला आणि म्हणाला, माझी अट तुम्हाला मान्य आहे का? शेठ स्वार्थामुळे हो म्हणाला. शेठचं घर जवळपास 500 मीटर दूर होतं. मजदूर सामान उचलून शेठबरोबर चालू लागला आणि म्हणाला, तुम्ही काही बोलणार आहात की मी बोलू? असं ऐकून शेठ म्हणाला, तूच ऐकव. मजदूर खुश होऊन बोलू लागला, मी जे काही बोलणार आहे ते लक्ष देऊन ऐका. असं बोलून तो बोलू लागला. सगळ्या रस्त्यावरून तोच बोलत होता. शेवटी दोघेही घरापर्यंत पोहोचले. मजदुराने वरांड्यात सामान ठेवलं. तो शेठला म्हणाला, मी बोललो ते तुम्ही लक्ष देऊन ऐकलं की नाही? शेठ म्हणाला, मी तुझं बोलणं ऐकलंच नाही. मला तर माझं काम करायचं होतं. मजदूर म्हणाला, शेठजी, तुम्ही आयुष्यात खूप मोठी चूक केली आहे. उद्या बरोबर 7 वाजता तुमचा मृत्यू होणार आहे. शेठला खूप राग आला आणि म्हणाला, तुझी बडबड खूप ऐकली आहे. आता निघतो की मार खायचा आहे? मजदूर म्हणाला, मारा नाहीतर सोडून द्या. उद्या संध्याकाळी तुमचा मृत्यू होणार आहे. आता तरी माझं बोलणं लक्ष देऊन ऐका. आता शेठ थोडा गंभीर झाला आणि म्हणाला, सगळ्यांना एकदा मरायचंच आहे. जर माझा मृत्यू संध्याकाळी होणार असेल तर होईल. यामध्ये मी काय करू शकतो? मजदूर म्हणाला, म्हणून तर सांगत आहे, आता तरी तुम्ही माझं बोलणं लक्ष देऊन ऐका. शेठ म्हणाला, ऐकव, लक्ष देऊन ऐकेल. मग मजदूर म्हणाला, मृत्यू झाल्यानंतर जेव्हा तुम्ही वर जाल तेव्हा तुम्हाला हे विचारलं जाईल, हे मनुष्य पहिल्यांदा पापाचं फळ भोगणार की पुण्याचं? कारण मनुष्य आपल्या आयुष्यात पाप आणि पुण्य दोन्हीही करतो. तेव्हा तुम्ही बोला की पापाचं फळ भोगण्यासाठी तयार आहे, पण पुण्याचं फळ मला माझ्या डोळ्यांनी पाहायचं आहे. तेवढं म्हणून तो मजदूर निघून गेला. दुसऱ्या दिवशी बरोबर 7 वाजता शेठचा मृत्यू झाला. शेठ वर पोहोचला तेव्हा यमदेवाने मजदुराद्वारा विचारलेला प्रश्न विचारला की पहिल्यांदा पापाचं फळ बघायचं आहे की पुण्याचं? शेठ म्हणाला, पापाचं फळ भोगण्यासाठी मी तयार आहे, पण माझ्या आयुष्यात मी जे काही पुण्य केलं आहे त्याचं फळ मला डोळ्यांनी पाहायचं आहे. तेव्हा यमदेव म्हणाले, आमच्या इथे अशी कोणतीच व्यवस्था नाही. या ठिकाणी पाप आणि पुण्य दोन्हीही फळ भोगावे लागतात. शेठ म्हणाला, मग मला विचारलं का? आणि आता विचारलं आहे तर त्याला पूर्ण करा.
पृथ्वीलोकावर तर अन्याय होताना पाहिलं आहे, पण या ठिकाणी पण अन्याय होत आहे. मग यमदेवाने विचार केला की हा बोलत तर योग्य आहे. त्याला विचारून मी धर्मसंकटात पडलो आहे. माझ्याजवळ अशी कोणतीही शक्ती नाही ज्यामुळे या जीवाची इच्छा पूर्ण केली जाऊ शकेल. विवश होऊन यमदेव त्या शेठला ब्रह्मदेवाजवळ घेऊन गेले आणि सगळी हकीकत सांगितली. ब्रह्मदेवांनी पण आपली पोथी काढून सगळी पाने उलटू लागले, पण त्यांना कायद्याची अशी कोणतीही धारा उपधारा मिळाली नाही ज्यामध्ये जीवाची इच्छा पूर्ण होऊ शकेल. ब्रह्मदेव पण विवश होऊन यमदेव आणि शेठला घेऊन भगवान शंकरांकडे गेले. सगळे समस्या सांगितली आणि ब्रह्मदेव म्हणाले, तुम्ही जाऊन तुमचं काम बघा. दोघेही तिथून निघून गेले. भगवान शिव शेठला म्हणाले, आता बोल, तुला काय बोलायचं आहे? शेठ म्हणाला, प्रभू, मी सुरुवातीपासूनच बोलत आहे की पापाचं फळ भोगण्यासाठी मी तयार आहे, पण पुण्याचं फळ डोळ्यांनी पाहायचं आहे. भगवान शिव म्हणाले, धन्य आहे तो मजदूर, त्याने तुला अंतिम वेळी तुझं कल्याण केलं. अरे मूर्ख, त्याने सांगितलेल्या उपायामुळे तू माझ्यासमोर उभा आहेस. तुझ्या डोळ्यांनी यापेक्षा अजून कोणतं मोठं पुण्याचं फळ पाहायचं आहे? माझ्या दर्शनामुळे तुझे सर्व पाप भस्म झाले आहे. म्हणूनच लहानपणापासून आपल्याला शिकवलं जातं, आपल्या गुरूंचं बोलणं लक्ष देऊन ऐका. माहीत नाही कोणती गोष्ट आपल्या आयुष्यात कधी उपयोगी येईल. कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.